आमचे मुरलीधर अण्णा मोहोळ जे आहेत तेच यशस्वी होतील.
निवडून तर Ravindra Dhangekar यायला पाहिजे.
पण हे जनसामान्यांनाही माहिती आहे आणि सगळ्यांना माहिती आहे की मोदींनी खरंच विकास केला आहे.
त्याच्यामुळे मोदींसाठी म्हणून आपण मुरलीधर मोहोळांना मत देण्यात येतील असं वाटतं आणि ते मताधिक्याने येतील.
नरेंद्र मोदींचा इफेक्ट नाही पडेल, पण Rahul Gandhi ंचा पडेल.
जास्त करून मुरली अण्णा धंगेकरमध्येच जास्त चुरस होईल.
जन आपकी बात 400 पार, उसे आपके क्या कैसे देख रहे हैं?
होगा ना, मोदी ने क्या ऐसा काम नहीं किया वो मोदी ने, आप मेरे को बताइए ना.
धंगेकरांचं पण काही सांगता येत नाही. मागच्या वेळेस पण आपल्याला तसंच होत होतं की हे जिंकतील, पण धंगेकर जिंकले होते.
श्रीरामाला घेऊन आले त्यांनाच आम्ही आणणार. जय श्रीराम.
आणि त्याच्यामध्ये मला असं वाटतं भाजप जास्त आघाडी घेऊ शकतं.
तुम्हाला मग
पुण्यात धंगेकर एक वन मॅन आर्मी धंगेकर.
सभा झाल्या आहेत, त्यांचं वातावरण चेंज झालं आहे, तर कसं बघता याच्याकडे आपण?
हो. हो. Rahul Gandhi हे देशाचं भवितव्य कधीच असू शकत नाही. अगदी खरं खरंच आज मोदींनी ज्या प्रमाणामध्ये आपली म्हणजे निस्वार्थीपणे देशसेवा केली आहे आणि देशाला ज्या प्रगतीपथावर नेलं आहे, मला वाटतं त्याच्यात कुणाच्याही मनात शंका असू नये. विरोधाला विरोध करणं हे समजू शकतो, पण हे जनसामान्यांनाही माहिती आहे आणि सगळ्यांना माहिती आहे की मोदींनी खरंच विकास केला आहे. काही निर्णय चुकलेही असतील, नाही असं नाही, पण ते त्यांनी चुकलेले निर्णय बदलण्याची क्षमता पण आहे आणि त्याच्यावर त्यांनी काम पण केलेलं आहे.
पुण्याचे कॅन्डिडेट माहिती आहे आपल्याला, कोण कॅन्डिडेट आहे पुण्यामध्ये?
हो, पुण्यामध्ये मुरलीधर मोहोळ आहेत भाजपतर्फे आणि धंगेकर साहेब आहेत काँग्रेसतर्फे.
कोण येईल, कसं येईल?
वसंत मोरे त्यांनी अपक्ष म्हणून वंचितकडनं त्यांना तिकीट मिळालं आहे.
कसं येईल बीजेपीमध्ये पुण्यात कोण कोण सरकार लागेल?
पुण्यामध्ये मुरलीधर मोहोळ येणार हे नक्की.
किती लीड येईल आले तर तुम्हाला असं वाटतंय?
कमीत कमी 1 लाखाने, हे नक्की.
आणि मोदी येऊन गेले आहेत, याचा कसा इम्पॅक्ट होईल या इलेक्शनवर?
हो. त्याचा इम्पॅक्ट असा होईल की जे काही बेरोजगारी आहे किंवा महागाई आहे किंवा पुढच्या ज्या समस्या 5 वर्षात आपल्यासमोर येऊ शकतात आर्थिक आणि लोकसंख्येच्या निगडीत, त्याच्यामध्ये बराच फरक पडणार आहे. तर माझं असं मत आहे की आपल्या इथे दोन भाजप आणि काँग्रेसचे जे उमेदवार आहेत त्याच्यामध्ये लढत आहे आणि त्याच्यामध्ये मला असं वाटतं भाजप जास्त आघाडी घेऊ शकतं, कारण त्यांच्याकडे आत्ता सत्ता तर आहेच, पण त्याच्या व्यतिरिक्त त्यांच्याकडे सगळी यंत्रणा आहेत की जेणेकरून त्या या गोष्टी नियंत्रणात आणू शकतील. त्या मानाने काँग्रेसचे धंगेकर हे एवढं विशेष काही करू नाही शकणार, कारण पुण्याच्या ज्या समस्या आहेत त्या मुख्य म्हणजे पाणी टंचाई आणि शहरातलं वाढणारे बिल्डिंग किंवा एकूण शहरामध्ये विस्तार जो होतो आहे त्याच्यावर नियंत्रण घालणं किंवा त्याच्यात काहीतरी बदल आणणं हे फार गरजेचं आहे.
आपकी बार 400 आकडा मोदी म्हणतात ते होईल का?
नक्की होणार, 100%.
हो, मलाही सर म्हटल्याप्रमाणे आपण ही रिजनल निवडणूक नाही आहे, लोकल प्रादेशिक निवडणूक नाही आहे. आपण इथं मत देतो ते देशाचं नेतृत्व कुणाचं असेल याच्यासाठी करतो. आणि मोदींचं मागच्या 5-10 वर्षात जे काम पाहिलं आहे त्याच्याप्रमाणे भारत आता बराच प्रगतीच्या पथावर आहे, सगळी कामं झालेली आहेत. त्याच्यामुळे मोदींसाठी म्हणून आपण मुरलीधर मोहोळांना मत देण्यात येतील असं वाटतं आणि ते मताधिक्याने येतील.
बरं, ते निवडून आल्या भविष्यात काय त्यांच्या अपेक्षा, अजून काय कामाची अपेक्षा ठेवता?
पुण्याचं वाहतूक सगळ्यात मोठा, वाहतूक अजूनही प्रॉब्लेमॅटिक आहे.
सार्वजनिक वाहतूक,
सार्वजनिक वाहतूक, PMT, मेट्रोचं काम लवकर व्हावं आणि टू व्हीलरचे जसे कोंडी होते रस्त्यात, ते बरेचसे रस्ते आता खोदलेले आहेत, ते पूर्ण लवकर व्हावे.
पार्किंग.
पार्किंगचा प्रॉब्लेम आहे, वाहतुकीचे खूप मोठे प्रश्न आहेत, ते मात्र सुरळीत व्हावे. ते जे कोणी निवडून येईल त्यांनी करावं.
माहिती आहेत ना, मुरली अण्णा मोहोळ आणि Ravindra Dhangekar,
कोण कोण आहे? कशी होईल निवडणूक यावेळेस?
तर ह्या दोघांमध्येच असेल, Ravindra Dhangekar आणि मुरली अण्णा मोहोळ.
नाही, कोण लीड निवडून येईल असं वाटतं मला वाटतं?
तसं निवडून तर Ravindra Dhangekar यायला पाहिजे, पण
आता ते Rahul Gandhi येऊन गेले, Narendra Modi येऊन गेले, याचा काय इम्पॅक्ट पडेल का?
Narendra Modi ंचा इफेक्ट नाही पडेल, पण Rahul Gandhi ंचा पडेल.
काय असं काय त्यांचे प्रश्न वाटले चांगले?
प्रश्न असे काय वाटले नाही आहेत. आज 2014मध्ये मी पण BJP समर्थक होतो, Narendra Modi म्हणजे फेवरमध्ये होतो. पण आज जर का बघितलं, मी पण एक व्यापारी आहे. आज व्यापारीचे कुठलेही प्रश्न त्यांनी कुठलाही हे सोल्युशन केलं नाही आहे. आज महागाई वाढती, महागाईविषयी बोलत नाही. परत जे काय असेल प्रश्न कॉन्फरन्सला कधी येत नाही, मीडियासमोर येत नाही. आज सर्वसामान्याचे कुठले प्रश्न, आज तुम्ही 80 कोटी जनता ना राशन मोफत देत आहे, म्हणजे 80 कोटी भारतातली 140 कोटीतली 80 कोटी जनता ही अजून गरिबीच आहे.
जे मोदी योजना आपल्यावर 400 पार, त्याचं काय कसं बघतो त्याला मग?
400 पार म्हणजे 250 पण त्यांनी पार करणं अवघड आहे.
400 पार नाही, तडी पार आहे.
Narendra Modi दोन दिग्गज होऊन गेले आहेत जे कॅन्डिडेटसाठी लीड देण्यासाठी, तर कसं बघता आपण या इलेक्शन यावेळेस?
या इलेक्शनमध्ये बघायला गेलं तर पुण्याच्या विकासाकरता जसं मोदींनी भारताच्या विकासाकरता पावलं उचलली आहेत, तसं पुण्याच्या विकासाकरता आमचे मुरलीधर अण्णा मोहोळ जे आहेत तेच यशस्वी होतील.
परत जे निवडून येतील त्यांचे काय काम आहे अपेक्षा करता तुम्ही त्यांच्याकडून?
ते याच्या आधी महापौर पण होते, त्यांनी त्या पद्धतीने कोथरूड कर्वेनगर भागात विकास पण केलेला आहे. त्याच पद्धतीने आता ते खासदार आल्यानंतर या पुण्याचा पण बाकीचा विकास करतील.
जे मोदी विजन आपकी बार 400 पार ते पूर्ण होईल का?
त्याचं कसं आहे की 400 पार जरी झालं तरी विरोधक पण हा चांगला पाहिजे, त्यामुळे देशाला बळकटी येते.
जर आहेत आपल्या इथे उमेदवार उमेदवार
आपल्या इथे Ravindra Dhangekar आहेत.
आणि अजून दुसरे?
Murlidhar Mohol.
कसं वाटतं इलेक्शन, कशी वाटते?
दोघात कॉम्पिटिशन भरपूर आहे, काही सांगता येत नाही.
तरी पण असं एक वजन कोणाचं वाटतं बाहेर तुम्हाला?
मुरलीधर अण्णांचं भरपूर वाटतंय, पण धंगेकरांचं पण काही सांगता येत नाही.
अच्छा.
मागच्या वेळेस पण आपल्याला तसंच होत होतं की हे जिंकतील, पण धंगेकर जिंकले होते.
मोदी पण येऊन गेले आणि Rahul Gandhi येऊन गेले, त्याचा काय फरक पडला असं वाटतं का?
नाही वाटत.
फरक तर थोडासा थोडा काय, आता दोन्ही पार्टी हे जास्त करून तर काय BJPच आहे.
मुरली किती मते येतील असं वाटतं आले तर?
बघूया तरी, मला तर वाटतं लीडनी यायला पाहिजे.
Okay sir. Rahul Gandhi आणि Narendra Modi येऊन गेले आहेत आणि कसं वाटतं पुण्याचं वातावरण कसं होईल यावेळेस?
हां. कोणाचे ते कमल, मोदी मोदी.
मोदी.
मोदीचे लागणार. हा.
ते कॅन्डिडेट तुम्हाला माहिती कॅन्डिडेट कोण आहेत उमेदवार?
उमेदवार आपला काय होतं त्याचं नाव?
Ravindra Dhangekar आणि मुरली अण्णा मोहोळ.
Ravindra Dhangekar आहे की मुरली अण्णा मोरे.
मुरली अण्णा मोहोळ.
हा.
कोण येईल निवडून असं वाटतंय?
ते मुरली.
मुरली अण्णा.
मुरली अण्णा येईल.
किती किती मतं निवडून येतील मग आले तर? किती लीड?
लाख 1.5 लाख मतांनी तर येईलच आहे.
ते हां, लीड धरणार ते.
लीड देणार, लीड देणार.
लीड देणार. हा.
1-1.5 लाख मतांनी येणार.
श्रीरामाला घेऊन आले, त्यांनाच आम्ही आणणार. जय श्रीराम.
जय श्रीराम.
मोठे व्यक्ती येऊन गेले, मोदी आणि Rahul Gandhi, तर कसं वाटतं यावेळेस पुण्याचं इलेक्शन तुम्हाला?
हो. पुण्याचं इलेक्शन लय अटीतटीचं होणार आहे. शक्यतो मोदीचाच वादळ लागणार आहे.
उमेदवार जे आहेत दोन आहेत, तुम्हाला माहितीच का नाव?
हो, मुरली अण्णा मोहोळ आणि Ravindra Dhangekar.
एक वंचितचे पण आहेत.
वंचित वसंत तात्या मोरे. हो.
हां, कसं होईल याचं?
हा, चुरशीची होणार लढत, पण ते सांगू नाही शकत. ते काही लय चुरस होणार. काही या तिन्ही उमेदवार लय स्ट्रॉंग आहेत जरा, नाही का? जास्त करून मुरली अण्णा आणि धंगेकरमध्येच जास्त चुरस होईल.
त्यात कोणी निवडून असं वाटतंय?
मुरली अण्णा.
म्हणजे मोदी इम्पॅक्ट काय होईल का, मोदी आणि Rahul Gandhi आले त्याचं?
नाही, एवढं काय हे नाही, पण शक्यतो इथं BJPचंच वादळ.
कारण धंगेकरांचाही प्रचार जोरात चालू आहे आणि Rahul Gandhi साठी येऊन गेले, मोदी येऊन गेले.
हो. हो. नाही, पण इथं जास्त करून भाजपचीच हवा आहे किती.
में जो चालू है मोदी का विजन आपकी बात 400 पार, उसे आपके क्या कैसे देख रहे हैं?
होगा ना, मोदी ने क्या ऐसा काम नहीं किया वो मोदी ने, आप मेरे को बताइए ना। सब कुछ मोदी ने ही किया है। 70 साल में कांग्रेस ने क्या किया था?
बरोबर? और क्या काम नहीं किया वो बोलो सिर्फ मोदी के बारे में. आप ऐसा काम बताइए कि वो मोदी जी ने नहीं किया काम.
विरोधक ऐसे बोल रहे कि वो आएंगे तो हुकुमशाह बनेंगे, संविधान चेंज करेंगे, ऐसा उनका दावा है.
वो तो होता रहता है ना सेठ, परिवर्तन तो प्रकृति का नियम है, वो तो होना ही चाहिए ना सेठ. पहले अपन धोती पहनते थे, अभी पैंट शर्ट पहनते हैं, कितना फर्क है.
नहीं, संविधान चेंज करने की बात कर रहे हैं.
हाँ, तो वो तो होगा ना, जो उनको नहीं पटेगा, संविधान में अच्छा कानून नहीं है तो वो तो चेंज होने वाला ही है ना. तो
एवढ्या ह्याच्याविषयी आपल्याला काय बोलायचं नाही. आम्ही व्यापारी, आम्हाला माहिती आहे, आम्हाला व्यापारामध्ये आम्हाला किती फरक पडला आहे आणि आम जनतेमध्ये पण किती फरक पडला ते आम्हाला माहिती आहे.
पुण्यात तर कोणी येईल असं वाटतं मला मग?
पुण्यात धंगेकर आहे का, वन मॅन आर्मी धंगेकर.
किती लीड येतील आले तर?
लीड नाही पण येणार पण.